तुम्हाला तुमचं मत कोणाला आहे? ठाकरे बंधूंना, महायुतीला, कोणाला?
आमचं ठाकरे बंधू, ठाकरे पहिल्यापासून आम्ही ठाकरे बंधूंचीच आहे.
तुमचं मत कोणाला आहे, ठाकरे बंधूंना की महायुतीला?
बंधूंनाच आहे, ठाकरे बंधूंनाच.
तुमचं नाव तर शिंदे आहे. हा, पण मग तुमचं मत कोणाला, शिंदेना का ठाकरेंना?
ठाकरे.
का ठाकरेंना का?
पहिल्यापासून आमचं ठाकरे. हे दोघे भाऊ एकत्र आले ते खूप चांगली गोष्ट आहे. ते तेव्हाच यायला पाहिजे होते, पण ते पहिले गेले ते गेले, पण आत्ताच खूप चांगलं झालं.
Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
दोघे ठाकरे बंधू आज एकत्र आलेले आहेत आणि आम्ही आत्ता लालबागमध्ये आहोत. आमच्यासोबत काही महिला आहेत, त्या खरं तर त्यांच्या क्लासला जायला उशीर होते, पण त्यांना म्हटलं आम्ही 2 मिनटं आमच्याशी बोला. आणि ठाकरे बंधू एकत्र इतक्या वर्षांनी आलेले आहेत, त्यांच्या काय भावना आहेत ते आम्हाला जाणून घ्यायचे आहेत.
की त्यांनी सगळं व्यवस्थित केलेलं आहे आणि करणार पुढे. एकत्र आले हे उलट चांगली गोष्ट आहे, कळलं का? आणि आता वेगवेगळे असते तर ही गोष्ट करू शकले नसते ना, आणि एवढ्या वर्षात त्यांनी केलेलं नाही. म्हणजे असं बिचारे ते ठाकरे ते सगळं करायचे भाषण हे ते, पण लोकांनी काय तो निवडून त्यांना दिलं नाही, लोकांनी त्यांना निवडून दिले ना का? आता ते एकत्र भाऊ आले तर सगळेजण काहीतरी विचार करतील लोक, कळलं ना? कारण ते एकटे असायचे तेव्हा काय करायचे, कोण निवडून द्यायचं नाही त्यांना. बघितलं किती वेळ किती वर्ष ते चांगल्या तऱ्हेने करत होते, पण लोकांना ते कळलं नाही की कसं करतात. आता हे एकत्र आले की सगळं व्यवस्थित करणार हे आम्हाला खात्री आहे, समजलं ना? म्हणजे सगळ्यांनी आम्ही पण पाठिंबा द्यायला पाहिजे सगळ्यांनी, समजलं? सगळे पाठिंबा देतील तर सगळं व्यवस्थित होईल आणि देशाची प्रगती होईल ना आपल्या, समजलं?
मावशी म्हणते तुम्ही पाठिंबा देणार का? दोघं भाऊ एकत्र आले, पाठिंबा तुमचा?
आमचा पाठिंबा आहे, पण त्यांनी चांगलं करावं मराठी लोकांसाठी, बस एवढंच.
काय सांगू करा आता ते म्हणतात की बघा तुमच्या इथं मागे तुम्ही बघितलं ना ते पोस्टर लागले होते, ते म्हणले होते ही निवडणूक मराठी माणसाच्या अस्तित्वाची आहे. तुम्हाला असं वाटतं की अस्तित्वाची लढाई आता ही?
नाही, असं काय नाही, ज्याचं आहे त्याने करायलाच पाहिजे ना असं.
काय वाटतं आता दोघं इतकी वर्ष 20-22 वर्षांनी एकत्र आले,
ते लोक राम राहिले.
ना ते चुकीचं आहे. ते एकत्र आले तर सगळं फार चांगलं होणार, फायदा होणार. अलग त्यांनी करू नये असं माझं तरी म्हणणं आहे. हा, अलग नाही करायचं त्यांनी. अलग केलं तर सगळं अलगच विचार, त्यांचा विचार अलग
ते एकत्रच राहू दे त्यांना, म्हणजे लोकांना पण बरं वाटतं मराठी माणसांना की भाऊ एकत्र आले, मुलं एकत्र आले, बरोबर आहे.
पण शिंदे साहेब पण आता मराठी माणसासाठीच काम करतात.
ते पण चांगले काम करतात शिंदे साहेब, आम्ही ते पण चांगलेच करतात, त्यांनी पण चांगलं केलंय. असं काय
आता युती झाली, युती झाली, लाडकी बहीणचे पैसे मिळतात?
मला नाही भेटत, माझ्या आमच्या घरात नाही भेटत, माझ्या मुलीला मिळतात.
65
तुझा नाही नाही लहान मुलांना तर
पण मग चांगलं आहे की नाही ते लाडकी बहीण?
चांगलं, तसं चांगलं पण आहे आणि ते फुकटमध्ये लोकांना मिळतं ना, मग ते कमवायला नाही शिकणार ना, असं पण आहे. खरं नोकरी दिलेलं उलट चांगलं, फुकटचं. मग लोकांना
पण शिंदे साहेब म्हणतात की आमची योजना आहे, आम्ही चालू ठेवती.
चालू हे कर फुकट मिळते तर लोकांना सवय लागणार ती नोकरी, पैसे फुकट मिळतात ना, 150 का 1,500, मग ते मिळणार, ते
काय करणार नाही, अजिबात काय करून करणार नाही, त्या पैशावरती जातील. हां, आता बरं आहे, मग तरुण पिढी काय करणार? बरं आहे, पैसे मिळत आहे ना,
ठाकरे बंधू नोकऱ्या देतील, BMC आता येते आली सत्ता तर
बरंच आहे ना. उलट आम्ही वयस्कर माणसांना का त्यांनी काहीतरी मदत करायला पाहिजे. काय काय लोक घरात मुलं विचारत नाही, सुना विचारत नाही, मग त्यासाठी त्यांनी विचार करायला पाहिजे आमच्या लोकांचा, कळलं का? म्हणजे वयस्कर लोकांसाठी त्यांनी काहीतरी द्यायला पाहिजे, हॉस्पिटलची ह्याची त्याची सोय करायला पाहिजे.
आता तुम्हाला उशीर होतोय म्हणून मी म्हणतो की काय वाटतं तुम्हाला ह्या महापालिका निवडणुकीमध्ये तुम्हाला तुमचं मत कोणाला आहे, ठाकरे बंधूंना, महायुतीला, कोणाला?
आम्ही ठाकरे बंधूंना, ठाकरे पहिल्यापासून आम्ही ठाकरे बंधूंचेच आहे.
हो, आम्ही राज त्यांचं जे भाषण आहे ना ते आम्हाला खूप आवडतं, कळलं ना? वास्तविक लोकांनी त्यांना निवडून द्यायला पाहिजे होतो, पण लोकांनी का निवडून दिलं नाही हे आम्हाला काही कळत नाही, कारण का त्यांनी जे चांगलंच सांगितलेलं आहे सगळं.
मावशी तुम्ही काय महायुती का ठाकरे बंधू, तुम्हाला काय
बंधू? आम्ही पण त्यांच्या समोरच आहे, त्यांच्या बरोबरच आहे.
मत देणार त्यांना?
हो हो, देणार.
तर आपण यांच्या प्रतिक्रिया बघतो, आणखी काही प्रतिक्रिया याच्यावर त्या ताईंशी बोलतो. काय वाटतं? नाही, एक फक्त महायुती का ठाकरे बंधू तेवढं तर सांगा, एवढं लाजतंय काय? तुमचं मत कोणाला आहे, ठाकरे बंधूंना की महायुतीला?
बंधूंनाच आहे, ठाकरे बंधूंनाच आहे.
मराठी माणसासाठी चांगलं वाटतं तुम्हाला?
चांगलं वाटतंय, चांगलं वाटतंय.
प्रगती करतील काय, विकास करतील असं वाटतं दोघं भाऊ?
करतील. हा.
तर आपण वेगवेगळ्या प्रतिक्रिया देत होतो की आता सगळ्यांनी म्हटले की धन्यवाद आमच्याशी बोलल्याबद्दल, की ठाकरे बंधूंना त्यांची पसंती आहे. आज दोघं एकत्र पण आलेले आहेत. आपण आणखी लोकांना विचारायचा प्रयत्न करू, डायरेक्ट यांनाच विचारूयात. काय वाटतं, ठाकरे बंधू एकत्र आलेत, निवडणुकीमध्ये काय तुमचा कौल कोणाला, ठाकरे बंधूंना की महायुतीला?
ठाकरे बंधूंना आमचं महायुतीचं कौल आहे, कारण का पहिल्यापासून आम्ही ठाकरेवालेच आहोत. तर जे होणार ते चांगलंच होणार आणि सगळ्यांनी मिळून जर सपोर्ट केलं तर वेल अँड बेस्ट. आतापर्यंत त्यांच्याच कृपेने आपण सगळे आपण मराठी माणसं एकत्र आलेले आहोत आणि सगळं व्यवस्थित चाललेलंच आहे. फक्त लोकांच्या मनात ते म्हणतात ना मतभेद झालेले आहे, ते जर त्या लोकांनी बसून जर कामं दोघांनी मिळून केली तर अजून ते लवकर प्रोग्रेस होतील.
पण माझे एकनाथ शिंदे म्हणतात आम्ही पण मराठीच आहोत की मराठीच आमचे उमेदवार आहेत सगळे.
फर्स्ट ते होते, आता हे लोकांनी पॉलिटिक करून सगळं बाजूला केलं, लोकांना काय काय गोष्टी केल्या, लोकांना पण माहिती झालं. पण आता शेवटी मनात तो शेवटी एक डॉट राहिला ना लोकांच्या मने, शेवटी तो डॉट काढायला जर ह्या लोकांनी पुढे येऊन तो डॉट क्लिअर करा, दोघांनी बसून कोऑपरेटिव्ह म्हणतात ना आपण कसं म्हणतो, दोघांनी मिळून काम केलं तर सगळं होईल ना, जगासाठीच चाललं आहे ना, थोडं स्वतःच्या घरासाठी कामं करतात. आणि मेन हे प्रत्येक लेडीजसाठी म्हणतात ना आरोग्य शिबिर, हे त्यांचे प्रोजेक्ट जे जसे पहिले चालू होते ते कंडक्ट करा.
आता ते बंद झालेत ना. आता प्रत्येक जण म्हणतात की शिंदेचं नाही, शिंदेचं लाडू येतात आणि शिवसेनेचे लाडू येत नाहीत. जसे पहिलं होतं तसं परत खर्च करायला चालू करा, हे की नाही?
तर लोकांची मतं घ्यायचा प्रयत्न केला. ठाकरे बंधूंना ज्या सगळ्या महिला होत्या त्या म्हणल्या की आमचं मत ठाकरे बंधूंना आहे आणि दोघं एकत्र आले, आनंद वाटला, असं त्यांचा आनंद आहे. बघायला पाहिजे की हा जो आनंद आहे, जे मराठी माणसांची आशा आहेत त्या खरंच पूर्ण होत आहेत का, आणि येणाऱ्या BMC निवडणुकीमध्ये कोणाची सत्ता येते हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं असणार आहे. ही खूप इंटरेस्टिंग निवडणूक असणार आहे. इतक्या वर्षानंतर दोघं भाऊ एकत्र निवडणूक लढतायत. उद्धव ठाकरे म्हणाले होते आम्ही एकत्र आलो एकत्र राहण्यासाठी, आता ते खरंच एकत्र राहतायत का? आणि जे सातत्याने दोघा पक्षांकडनं सांगितलं जातं की BMCवर शिवसेनेचाच भगवा फडकला जाईल, तो खरंच फडकला जातोय का हे सुद्धा आपल्याला पाहावं लागणार आहे. काही लोकांशी बोलायचा प्रयत्न करू वेगवेगळ्या भागांमध्ये. ते खरं तर लालबागमधनं आपण त्यांच्याशी बघू त्यांचं मत काय, कारण आपण वेगवेगळ्या लोकांची मतं घ्यायचा प्रयत्न केला. महत्त्वाचं अशासाठी आहे की ही युती लोकांना आवडते का? दादा नमस्कार, काय वाटतं ठाकरे बंधूंची आज युती जाहीर झाली आहे, हां पॉलिटिक्सबद्दल काय? आपलं सगळं आयुष्य पॉलिटिक्सच आहे, काय वाटतं तुम्हाला?
Positive no comment.
पण काय आवडलं, बरं वाटलं, नाही वाटलं, चुकीचं झालं, काय झालं दोघं एकत्र आले?
हो, सध्याची जी आहे सिच्युएशन त्याप्रमाणे महाराष्ट्रासाठी खासकर संबंधित दोन्ही दोघांची युती होली जाणे हो.
युती होणं जरुरी आहे, गरजेचे वाटतं, कारण मुंबईचं आपले आणि मराठी माणसाची मुंबई ते वाचलं हे पाहिजे, युती होणं जरुरी आहे.
गरजेचं वाटतंय. ठीक आहे, युती होणं जरुरी म्हणतात. मावशीत मस्त तिथे वडापाव आहे त्यांचं, शिंदे बंधू वडापाव. शिंदे बंधू वडापाव, या 2 मिनटं ताई बाहेर आमच्या. तर नाव शिंदे बंधू वडापाव आहे, पण ह्यांचं आता मत ठाकरेंना आहे का ते पण आपण बघूयात. आम्ही mumbai tak कडनं. तुमचं शिंदे बंधू वडापाव स्टॉल आहे, किती वर्षापासून आहे?
लॉकडाऊनपासून चालू केलं आम्ही.
लॉकडाऊनपासून चालू आहे, मग आधी नव्हता?
नव्हतं.
अच्छा, आता कसं चालू आहे, व्यवस्थित चालू आहे?
व्यवस्थित चाललंय, व्यवस्थित चाललंय.
तुमचं नाव तर शिंदे आहे, हां, पण मग तुमचं मत कोणाला, शिंदेंना का ठाकरेंना?
हां, ठाकरे.
का ठाकरेंना का?
पहिल्यापासून आमचं ठाकरेंचंच.
दोघं एकत्र आले आज, दोघं भाऊ, काय वाटलं?
चांगलं वाटलं. ह्याच्या आधीच यायला पाहिजे होते पूर्वी, ते साईडला झाले होते ना, ते चुकीचं होतं. पण आत्ता जे एकत्र आले ते लय चांगले आहे.
वाटते विकास विकास करतील ते?
हा, करणार. आमची शिवसेना आमची कठोर आहे, आम्ही शिवसेनेवाले लोक.
मग एकनाथ शिंदे नाही करत का? एकनाथ शिंदे तर मुख्यमंत्री होते, आता उपमुख्यमंत्री आहेत.
त्यांचं काय आम्हाला एवढं काय हे नाही. एकनाथ शिंदे काय करतील काय नाही ते माहिती नाही, पण आमची सगळे शिवसेने पहिल्यापासून आम्ही कठोर लोक आहोत. हे दोघे भाऊ एकत्र आले ते खूप चांगली गोष्ट आहे. ते तेव्हाच यायला पाहिजे होते, पण ते पहिले गेले ते गेले, पण आत्ताचं खूप चांगलं झालं आणि करणार ते आमच्यासाठी सगळ्यांसाठी.
काय वाटतं तुम्हाला आता दोघं, तुम्ही एवढं बोलताय की दोघं भाऊ एकत्र, काय बदल वाटतं तुमच्या आयुष्यात घडेल दोघं भाऊ एकत्र आल्याने?
करणार ना ते, काय करणार आम्हाला आहे असे म्हणजे की ते करणार आमच्यासाठी, सगळ्यासाठी, सगळ्यांसाठी करणार.
मनापासून वाटतं की बरं वाटतं?
होय होय, वाटतंय करणार ते, खूप करणार ते.
पण मग हे भाजप किंवा शिवसेना एकनाथ शिंदेची, ते तुम्हाला नाही वाटत जवळचं?
जवळचं असं नाही आहे, पण हे खूप जवळचे वाटतात आम्हाला. शिवसेना आमची खूप जवळची आहे पहिल्यापासून. आमचे जुनी लोक पण आमचे सगळे शिवसेनेवाले आणि आत्ताची नवीन लोक पण आमचे शिवसेनेवालेच आहेत. <laughs>
Thank you आमच्याशी बोलल्याबद्दल. आणि खरं तर यांचं नाव शिंदे बंधू आहेत, पण त्यांचं हां ते रायगड सातारचे शिंदे आडनाव जरी त्यांचं असलं तरी त्यांचं मत मात्र ठाकरेंना आहे.
शिंदे आम्ही रायगडमधले आहोत, आम्ही सातारचे नाही आहे. हा हा हा.
त्यांचं म्हणणं की आमचं नाव शिंदे असलं तरी आम्ही काही शिंदेच्यासोबत आहे, ठाकरेंसोबत आहे. अजून मावशीत आपण विचारत काय वाटतं, आज दोघं ठाकरे बंधू एकत्र आलेत तर काय आनंद आहे, नाही आनंद आहे?
आनंद आहे.
आनंद आहे, हां, बरं वाटतंय एकत्र आले तर?
हो, बरं वाटतंय पण <laughs> ठीक आहे.
ठीक आहे. त्यांना खरं तर ते बोलायला थोड्याशा लाजतायत की बरं वाटलं, त्यांचं असं मत आहे. इंटरेस्टिंग, वेगवेगळ्या लोकांशी बोलायचा आपण प्रयत्न केला. आनंद आहे लोकांना, दोघं एकत्र येतात त्यांना वाटतंय. आणि असेच प्रतिक्रिया आपण घेत राहू लोकांच्या की खरंच त्यांना या सगळ्याबद्दल काय वाटतंय, त्यांना या दोघांच्या एकत्र येण्याबद्दल त्यांची मतं काय आहेत, हे सगळं जाणून घ्यायचा प्रयत्न करत राहू. वेळोवेळी आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू. माझा सहकारी सिद्धेसह मी राहुल, लालबाग परळ, mumbai tak.